नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये अळूवडी बनवतो त्या पानांपासून अळू भजी बनवणार आहोत. तर आपण आता साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, अळूची भजी बनवण्यासाठी आपण इथं जी अळूवडीला वापरतो ती पानं घेतली मी. ती पानं स्वच्छ धुवून त्याचे असे जो जाड भाग असतो किंवा जे खाज असते त्याला ती काढून घेतली आहे मी. थोडं लाटणं फिरवायचं आणि मग ते सुरीने काढायचं, पटकन निघतं, त्याला जास्त वेळ लागत नाही. हे काढून घेतलं, जसं आपण अळूवडीसाठी काढतो तसंच काढून घेतलं आहे. आणि ही सगळी पानं मी आता एकत्र घेऊन जशी आपण अळूचं फतफतं बनवण्यासाठी हे करतो तेव्हा जशी आपण भाजी चिरतो ना तशी आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे. तर मी आधी मध्ये दोन भाग करून घेते आणि हे बारीक कापून घेते. तर सगळी भाजी आपण अशा प्रकारे कापून घेतली आहे. जेव्हा आपण ते गोल करून कापतो तेव्हा असं लांब लांब होतात, म्हणून आपण त्याला असं मध्ये मध्ये थोडा चीर देणार आहोत. किंवा तुम्ही कापताना पानं बारीक करून घेतलात तरी चालतील, पण पानं बारीक केल्यानंतर मग खूप वेळ जातो, म्हणून असं थोडं थोडं कट करून घ्यायचं. आणि एकदा सगळं एका भांड्यात काढून घ्यायचं. आणि आता आपण ह्याला लागणारं बाकीचं साहित्य बघूया. तर बघा, आपण इथे साहित्य बघूया. मी भाजी याच्यामध्ये बाउलमध्ये काढून घेतली एका वाडग्यामध्ये आणि आपण ती साईडला ठेवून घेऊया. बाकीचं साहित्य दाखवते मी तुम्हाला. दोन कांदे उभे पातळ कापून घेतलेत मी, जसे आपण भजीला किंवा पोळं बनवायला घेतो तसे घेतले. आणि इथं चण्याचं पीठ घेतलं एक वाटी, चवीनुसार मीठ, थोडंसं तांदळाचं पीठ. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही रवासुद्धा घेऊ शकता, जाडा रवासुद्धा घेऊ शकता. आणि इथं मी तांदूळ घेतले, तांदळाचं पीठ घेतलं आहे, लाल तिखट आणि लाल तिखटाच्या खाली हळद, थोडंसं जिरा पावडर आणि घरगुती गरम मसाला आहे. आणि थोडंसं आपण कोकमाचा आगळ घेतले, कारण अळूच्या पानांमध्ये थोडी खाज असते, म्हणून आपण थोडंसं कोकमाचं आगळ घेतलं. तर आपण आधी पहिल्यांदा कांदा आणि हे मिक्स करून घेऊया छान असं. कांदा आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे, एकदम मोकळा करून घ्यायचा आहे पूर्णपणे. तर आपण कांदा आणि अळूची पानं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत.
थोडंसं कोकमाचं आगळ, जास्त घालायचं नाही, नाहीतर भजीला आंबटपणा येईल. थोडंसं कोकमाचं आगळ आणि मी जिरं आणि ओवा घेतला आहे थोडा थोडा, म्हणजे अर्धा अर्धा टीस्पून जो आपण पोळे खाण्याचा आपला चमचा असतो त्या चमच्याने मी अर्धा अर्धा ओवा आणि जिरं घेतले. ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, पण फ्लेवर खूप छान येतो. तर आपण आधी हे सगळं मिक्स करून घेऊयात छान असं. त्याच्यामध्ये मी 2 कांदे घेतले होते उभे पातळ कापून. हे आता छान मिक्स झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले, तांदळाचं पीठ आणि बेसन हे सगळं आपण घालून घेणार आहोत. जर आपल्याला बेसन कमी वाटलं तर आपण ह्याच्यामध्ये वाढवणार आहोत, पण पहिल्यांदा मला तरी एवढं बरोबर वाटतंय. आणि थोडंसं पाणी घेणार आहोत आपण. एकदम सगळं पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान होतात आणि अळूवडीला जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षा खूप कमी वेळ ह्या भजीला लागतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. पीठ आपल्याला जास्त वापरायचं नाही, जेवढं हे मिक्स होईल तेवढंच वापरायचं आहे, कारण पीठ जास्त वापरलं की भज्या नरम पडतात, म्हणून पिठाचं प्रमाण हे कमी ठेवायचं. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी एकदम थोडं थोडं पाणी घालून त्याला छान मळून घेते. तर बघा आपण इथं छान असं मिक्स करून घेतलंय सगळं साहित्य एकत्र टाकून. मगाशी किती जी आपण अळूची पानं घेतली होती किती दिसत होती आणि आत्ता सगळं मिक्स केल्यानंतर किती एकदम थोडं झालं बघा. तर आपण घेतल्या जेवढं तांदळाचं पीठ आणि बेसन घेतलं होतं तेवढं बरोबर आपल्याला लागलेलं आहे. आणि पाणी बघू शकता, मी इथं 1 वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं एवढं पाणी उरलंय. तर पाणी शक्यतो कमी प्रमाणात टाकायचं, नाहीतर मग पाणी कमी जास्त वापरल्यामुळे भज्या कुरकुरीत होत नाहीत, तर त्या नरम पडतात. तर आता आपण तेल ठेवलं होतं तापायला, तर त्याच्यामध्ये एक एक भजी सोडून घ्यायची आपल्याला. तुम्हाला जसा आकार पाहिजे लहान मोठा तसा तुम्ही करू शकता. तर मी मीडियम साईजचाच आकार ठेवला आहे त्यांचा.
आणि एका टायमिंगला जेवढ्या भाज्या जातील तेवढ्या आपल्याला याच्यामध्ये सोडून घ्यायच्या. तर जेव्हा आपण भजी सोडतो तेव्हा गॅस आपला फास्ट ठेवायचा आहे आणि सोडल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे, नाहीतर मग आतून ते कच्च्या राहतात आणि बाहेरून तेवढ्या पूर्णपणे शेकल्या जातात, त्याच्यामुळे मग नरम पडतात. म्हणून आपल्याला मीडियम गॅसवर या भजी फ्राय करून घ्यायच्या. तर एक बाजू त्याची थोडी फ्राय झाली आहे, मी दुसरी बाजू पलटून घेते. आणि छान अशा आपल्याला जशी आपण भजी नेहमीची तळतो त्याच कलरमध्ये तळून घ्यायचं आहे. छान कुरकुरीत होते ना, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर बघा छान अशा आपण भज्या फ्राय करून घेतल्या, बघू शकता तुम्ही. तेलामधून काढून घ्यायचं आहे आणि थोडं तेल नितळायला मी वरती कढईवरती ठेवणार आहे, तोपर्यंत आपण दुसरी बॅच घालून घेऊयात तशाच प्रकारे. मोठ्या छोट्या जेवढ्या तुम्हाला जेवढा आकार पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही भज्या करू शकता. तर आपण आता सोडलेल्या भज्या सुद्धा बघा छान अशा आपण दोन्ही साईडने फ्राय करून घेतल्या, त्या सुद्धा आपण काढून घेऊयात आता. शक्यतो त्याच्यामध्ये तेल राहत नाहीये. आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या भज्या तळून घेऊयात. तर बघा अशा प्रकारे आपल्या सगळ्या भज्या रेडी झाल्या आहेत तळून, किती छान दिसत आहेत बघा बघायला, आणि तशाच कुरकुरीत पण खूप झाल्या आहेत छान, बघू शकता तुम्ही. आतून पण चांगल्या क्रिस्पी झाल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, बघा किती छान दिसत आहेत. तर तुम्हाला आजचा आपला हा अळूवडी किंवा अळू भजीचा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.